हाय, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता इथं मी घेतलेलं आहे पालक बारीक कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी पालकाची सुकी भाजी बनवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक माप तेल ओतून घेते. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे लसूण आणि आता टाकणार आहे हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली. आता मी याच्यामध्ये टाकत आहे मीठ चवीनुसार. आता हे आपल्याला पालक त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे मूग डाळ टाकणार आहे. हे चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मूग डाळ मी टाकून घेतलेली आहे आणि आता आणि आता मी टाकून घेत आहे शेंगदाण्याचं कूट. अगदी झटपट अशी होणारी ही पालकची सुकी भाजी खायला पण खूप छान लागते. तुम्हाला जर पातळ आवडत नसेल तर तुम्ही अशी सुकी भाजी करू शकता. आता हे आपल्याला ह्याचं पाणी आटून द्यायचं आहे आणि वरून आपल्याला आता ताट झाकायचं आहे. शकता इथं पाणी मी वतलेलं नाही, भाजी धुतलेली त्याचंच पाणी आहे आणि आपल्याला हे चांगलं आटून द्यायचं आहे. आणि मी आता इथं बारीक गॅस केलेला आहे. तयार झालेली आहे पालकची सुकी भाजी.